Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
मी आत्ता माळशिरसमध्ये आहे आणि काल आपण पाहिलं की विधानसभेची निवडणूक झाली आणि या ठिकाणी महाविकास आघाडीचे शरदचंद्र पवार गटातून उत्तमराव जानकर हे विजय झाले. आपण पाहिलं की सुरुवातीपासून उत्तमराव जानकर म्हणत होते की दीड लाखांनी माझा विजय होईल, त्यानंतर मोहिते पाटलांनी एक लाखांनी विजय होईल असं सांगितलं होतं. मात्र काल त्यांचा या ठिकाणी निसटता विजय झाला आहे. तेरा हजारांनी ते निवडून आलेले आहेत. नक्की या निवडणुकीमध्ये काय झालं, कोणते फॅक्टर या ठिकाणी चालले? मनोज जरांगे फॅक्टर असेल, त्याचबरोबर धनगर समाजाची मतं आहेत, मराठा समाजाची मतं आहेत, ते चालली का लाडकी बहीण चालली, हे आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत माळशिरसमधील पत्रकार आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. मला सांगा की नक्की कोणते कोणते फॅक्टर या ठिकाणी चालले आणि निवडणुकीमध्ये कोणते मुद्दे महत्त्वाचे होते?
या निवडणुकीत अ, सर्वात महत्त्वाचं म्हणजे महिलांचा सन्मान, एस टी बसमध्ये पन्नास टक्के सवलत आणि दुसरी नवीन अ, लाडकी बहीण योजना. या योजनेत पंधराशे रुपये सरकारने इन ॲडव्हान्समध्ये दिल्याने महिलांमध्ये कॉन्फिडन्स होता की बाबा ह्या सरकार पुढं आलं तर आपल्याला योजना लागू होईल, परत पुढं मिळतील. ह्या ह्याच्यावर अ, महिलांनी मतदान केलं. यापूर्वीचं जर बघितलं अ, आकडेवारी तर महिलांचं मतदान ऐंशी वीस टक्के, ऐंशी वीस वीस टक्क्याचा फरक राहायचा, म्हणजे ऐंशी टक्के महिला आणि शंभर टक्के पुरुष असं होतं. यंदा पुरुषाच्या बरोबरीने मतदान केलं महिलांनी, तो फॅक्टर लागू पडला सगळ्यात जास्त असं मला वाटतं.
विकासाचे जे मुद्दे आहेत ते कोणते कोणते होते? म्हणजे दोन्हीकडून का विकासाचा मुद्दाच काय दिसला नाही तुम्हाला या निवडणुकीमध्ये?
खरं तर ही निवडणूक अ, पारंपरिक mohite patil आणि जानकर गट एकत्र आल्यामुळं विरोधकाला कोणी अ, सक्षम उमेदवारांना इथून सुरू झाली होती, परंतु यामध्ये अनेक मुद्दे अ, बाहेर असे निघाले की त्याचा अ, सरळपणे साध्या पद्धतीनं ही निवडणूक होईल असं अ, एक नॅरेशन सेट करण्याचा प्रयत्न झाला. परंतु विकासाच्या मुद्द्याचा अनुषंगानं लाडक्या बहिणीचा प्रभाव एवढा जाणवला की मतदार राजाने कोणतंही मत आपलं न मांडता आपल्या मत म मतदानातून जो काही निकाल आहे तो जनतेसमोर मांडलेला आहे. त्याच्यामुळं हा निकाल खरं तर अ, वरवर सोपी दिसणारी निवडणूक अतिशय अ, रंजक पद्धतीनं झाली. एखाद्या सस्पेन्स चित्रपटाप्रमाणे या निवडणुकीचा निकाल लागला आणि जी काही अ, ठरलेली अंदाज बांधलेले होते, जे काही आकडेवारी सांगितले सांगितलेली होती, त्या सगळ्या आकडेवारींना, सगळ्या अंदाजांना धक्का देणारी ही निवडणूक ठरलेली आहे.
आपण जर पाहिलं तर माळशिरसमध्ये प्रामुख्यानं mohite patil आणि mohite patil विरोधक असे दोनच पक्ष या ठिकाणी चालतात आणि त्या पद्धतीने या ठिकाणचं मतदान होत असतं. या निवडणुकीमध्ये काय झालं नक्की? mohite patil आणि mohite patil विरोधक असे दोन पक्ष चालतात, मात्र तीस वर्षाचं राजकीय वैमनस्य संपवून जानकर आणि mohite patil एकत्र आले, या गोष्टीचा म्हणावा असा परिणाम झालेला दिसलो का तुम्हाला?
नाही नाही, अजिबात नाही. ही माळशिरस तालुक्यात असा पॅट पॅटर्न चालतो की mohite patil आणि mohite patil विरोधक, परंतु यावेळेस जानकर आणि mohite patil जरी एकत्र झाले परंतु मतदारांनी त्यांना साथ दिलेली नाही.
म्हणजे mohite patil विरोधक जो होता तो सातपुतेकडे गेलेला दिसला.
सात सातपुतेंच्या बाजूनं गेलेला दिसला यावेळेस, कारण माळशिरसच्या वरच्या भागात जे झाले मतदान ते पूर्णपणे बा भाजपलाच झालेलं आहे मतदान असं दिसतंय.
मग
जवळजवळ माळशिरस तालुक्यात तेहतीस गावामध्ये भाजपला लीड मिळाले माळशिरस तालुक्यातून.
कशा पद्धतीने तुम्ही मतमोजणीला सकाळपासून त्या ठिकाणी होता, कोणत्या कोणत्या गावातून सकाळी जर आपण पाहिलं तर दुपारपर्यंत म्हणजे लीड एक म्हणजे एकदम कमी लीडवरती जानकर असायचे किंवा राम सातपुते देखील आघाडी घेताना दिसत, कसं बघितलं तुम्ही या गोष्टीकडे?
इतके मोठी अटीतटीची ही निवडणूक झालेली आहे की दुपारपर्यंत नव्वद, शंभर, दोनशे, पाचशेचं लीड फक्त काही वेळेस सातपुत्यांना मिळायचं. ज्यावेळेस वटपळी माळशिरसच्या खाली ज्यावेळेस यायला लागले त्यावेळेस मात्र थोडं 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 लीड कमी होत झालं. अकलूजचं मतदान चालू झाल्यावर फक्त आणि फक्त दोन हजाराचं लीड राहिलं होतं. तिथून पुढं सगळे मग मायनसमध्ये सातपुते गेलेले दिसले दिसले सगळ्या गावात पुढं.
आत्तापर्यंत ज्या निवडणुका झाल्या त्यामध्ये ना आत्ताच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला फरक काय वाटतो मतमोजणीच्या वेळेस?
मतमोजणीचा एवढंच की ह्याच्या अगोदर mohite patil विरोधकाला मोठ्या प्रमाणात विरोधकांना लीड मिळायचं माळशिरसपर्यंत, पण यावेळेस लीड कमी झालं, mohite patil विरोधकांचं लीड कमी झालं यावेळेस. त्यामुळं ह्या जानकरांना एवढी सोपी निवडणूक गेलेली नाही, इतकी सोपी गेलेली नाही निवडणूक ही.
लोकसभेची निवडणूक झाली त्यावेळेस एक वेगळंच वातावरण होतं आणि आता विधानसभेची झाली, दोन्हीमध्ये फरक काय वाटला तुम्हाला?
फरक हा आहे की लोकसभेला mohite patil घरातला उमेदवार होता आणि जनतेने निवडणूक हाती घेतली होती. प्रत्येक बारक्या मुलापासून ते म्हाताऱ्या माणसापर्यंत सर्वांनी या निवडणुकीत म्हणजे लोकसभेला झोकून दिलं होतं. वाटेल ते करून मोहिते पाटलांना निवडून आणायचं असा एक चंग बांधलेला होता. त्यामुळे mohite patil त्या प्रचंड मताने विजयी झाले. तीच विधानसभेला बा भाजप तयारीने उतरले. रामभाऊ सातपुते solapur ला पराभूत झाले, त्यांनाच पुन्हा इथं तिकीट देऊन पुन्हा विधानसभेला त्यांनी उतरवलं. त्याला कारण असं होतं की रामभाऊ सातपुते यांचं थोडं बहुत काम, त्यांनी आरोग्य फॅक्टर राबवला, काही रस्ते केले, विकास केला असं ते म्हणतायत. केलाही असेल, आमदार निधी प्रत्येकालाच मिळतो, का एकटा रामभाऊ सातपुतेंना मिळतो अशातला भाग नाही. सर्वच आमदारांना त्या त्या पद्धतीने आमदार निधी मिळत असतो. फक्त तो वापरायचा कसा आणि कुठं वापरायचा हा त्या आमदाराचा हक्क असतो. त्या पद्धतीने आमदारांनी हा सगळा निधी फक्त पश्चिम भागातच वापरला, पूर्व भागात रामभाऊ सातपुते फिरकले सुद्धा नाहीत. त्यामुळे पूर्व भागाने त्यांना दणका दिला. पश्चिम भागात ते मायनस प्लस मायनस प्लस होत गेले आणि मोहिते पाटलांचा पारंपरिक विरोधक हा पश्चिम भागात जास्त आहे. थोडासा धनगर समाज असेल किंवा समाज म्हणून म्हणता येणार नाही, पण पारंपरिक विरोधक कोणी क कसलीही निवडणूक असेल तर एक पन्नास हजाराची मतं ही मोहिते पाटलांच्या विरोधात असतात. या तालुक्यात मोहिते पाटील गट आणि विरोधी गट असाच प्रा फॅक्टर चालतो बिलकुल. म्हणजे कोणताही हां
पण लोकांनाही आवडलं का जानकर mohite patil एकत्र आलेलं आवडलं का? असं दिसत तर नाही.
<laughs> तसं थोडं बहुत आवडलं नाही, कारण जानकरांनी मोहिते पाटलांवर खूप टीका केली होती, त्यांच्या विरोधात लढले होते आणि आज तेच लोक येतात आणि एकत्र होऊन लढतात. जसं प्रेमात आणि युद्धात सगळं माफ असतं, तसं राजकारणात सुद्धा सगळं माफ झालं आणि मोहिते पाटलांनी जानकरांना निवडून आणण्यासाठी चंग बांधला.
सगळं माप आहे.
भले लीड कमी झालं, त्याला कारण लाडकी बहीण असेल किंवा इतर योजना असतील किंवा एक मोदीची जशी लाट होती पाठीमागे तशी लाट या महाराष्ट्रात एक निर्माण झाली होती.
आपण जर पाहिलं तर माळशिरस तालुक्यामध्ये धनगर समाजाची संख्या मोठी आहे, मराठा समाजाची संख्या मोठी आहे, त्यामुळं या दोन गोष्टींचा काय परिणाम यामध्ये झाला? कारण का जानकर uttamrao jankar जे आहेत ते धनगर समाजातून येतात, असं वाटत होतं की त्यांना धनगर समाजाची सगळीच मतं मिळतील, मात्र तसं दिसलं नाही. काय झालं कारण?
माळशिरस तालुक्यामध्ये mohite patil विरोधी हे पारंपरिक एक गट आहे. ते उभा राहिल्यानंतर mohite patil म्हणून म मतदान देत नाहीत, तर ते त्यांच्या विरोधी कोण उभा आहे त्या त्यामुळे त्यांना मतदान देतात. आता हे इथून मागं जे मतदान पडत होतं ते जानकर म्हणून नाही, तर ते केवळ mohite patil विरोधी गट, मोहिते पाटलांना विरोध करतात म्हणून जानकरांना मतदान व्हायचं. त्यामुळे यावेळेस जानकरांचे बरोबर उलटं झालं. जानकर उभे असूनही त्यांना पश्चिम भागातून लीड मिळालं नाही, ते राम सातपुतेंना लीड मिळालं.
मराठा आरक्षणचा एक मुद्दा गाजत होता, त्यामध्ये प्रामुख्यानं मराठा समाजाची जी मतं होती, म्हणजे जरांगे फॅक्टर जो होता तो या ठिकाणी चाललेला दिसला नाही किंवा लक्ष्मण हाके देखील म्हणले होते की मी जानकरांचा प्रचार करणार, परत त्यांना यू टर्न घेतला होता. ह्या सगळ्या गोष्टींचा परिणाम माळशिरसमध्ये तुम्हाला दिसला का?
नाही, बाकी कुठले फॅक्टर्स हीच पसंती पडली नाही लोकांना. मेन मुद्दा यंदाच्या इलेक्शनमध्ये अगदी महिलांनी भरभरून मतदान केलेलं आहे तालुक्यात, की शासकीय यंत्रणा पण सांगत होती की महिलांचं मतदान कमी होते, माळशिरस तालुक्यात कमी होते, तर यावेळेस ब पुरुषापेक्षा जास्त मतदान वाढीव झालेलं आहे. दोन हजार एकोणीसच्या तुलनेत महिलांचं मतदान जास्त वाढल्याने तोच मुद्दा जास्त असं मला वाटतं. म्हणजे
मुस्लिम समाजांच्या महिलांना देखील भरभरून मतदान केलं अशी एक चर्चा आहे, काय सांग?
हो, मुस्लिम महिलांना त्यांच्या म्हणजे सासराकडे इस्टेटीत वारसा हक्क किंवा तलाकनंतर त्यांना पोटगीचा हा हक्क भाजप सरकारने केंद्रात हे केल्यामुळे, मंजुरी केल्यामुळे महिला पण त्या भाजपकडे आकर्षित झालेल्या आहेत. तोही ते या वर्षी म्हणजे एम फॅक्टर हा माळशिरस तालुक्यात चालला चांगला.
चालला
मुस्लिम महिला असू द्या, महिला असू द्या, एम फॅक्टर चालला. मग मरा मराठा म्हणला तरीही चालेल तुम्ही त्यात.
पुढचा आता हा जो निकाल लागलाय या दृष्टिकोनातून पुढचे माळशिरस तालुक्याचं काय वाटतंय, राजकारण कोणत्या दिशेनं जाईल असं वाटतंय? का तर आता सत्ता महायुतीची आहे, महाविकास आघाडीचे इथं आमदार आहेत किंवा या सगळ्या गोष्टींकडे mohite patil महाविकास आघाडीकडे आहेत, काय वाटतंय?
नाही, आता स्थानिक लेवलच्या ज्या इलेक्शन्स लागतील, नगर परिषद असू दे किंवा इतर ग्रामपंचायत असू दे, त्यामध्ये हा आता हे जरी उत्तमराव जानकर करेल तरी mohite patil विरुद्ध mohite patil हा पॅटर्न चाललाच आहे, चालणारच आहे. म्हणजे तो थांबणार नाही. तेवढे ज्या पश्चिम भागात जे विरोधक म्हणून जे आहेत, जे काय असतील ते शिल्लक त्यांचे आता ते तेवढा परत ते ॲडव्हान्टेज मिळणार आहे.
संख्या वाढली, पण संख्या वाढली mohite patil विरोधकांची आणि विरोधक प्रबळ मिळालाय.
हो, संख्या वाढत चालली माळशिरस. हो, प्रबळ विरोधक मिळालेला आहे माळशिरस तालुक्याला. त्यामुळं इथून पुढच्या निवडणुका ज्या आहेत ते mohite patil आणि mohite patil विरोधक, पंचायत समिती असू द्या, जिल्हा परिषद असू द्या, नगर परिषद असू द्या, ही निवडणूक ठरलेल्या होणारच आहे त्या अशा अशा पद्धतीने.
तर आपण पाहिलं की या ठिकाणी mohite patil आणि mohite patil विरोधक अशा पद्धतीचं यापूर्वी देखील राजकारण चालत होतं, मात्र राम सातपुते या ठिकाणी निवडणुकीमध्ये त्यांना जास्त मते मिळाले, त्यामुळं एक खंबीर विरोधक या ठिकाणी आता मोहिते पाटलांना मिळताना दिसतोय. आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये याचे काय पडसाद उमटतायत, कशा पद्धतीचं माळशिरसचं राजकारण असतंय ते आपल्याला पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. मुंबई तकसाठी नितीन शिंदे, अकलूज.